मनपा निवडणुकीच्या मतदानाआधीच राज्यातील सत्ताधारी महायुतीला मोठी राजकीय लॉटरी लागली आहे, कारण राज्यभरात तब्बल 70 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. नमस्कार, मी Ashiwini Satav Doke आणि तुम्ही पाहताय Aas-Pass. या बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये भाजपचे सर्वाधिक म्हणजे 44 नगरसेवक आहेत. त्यानंतर शिवसेनेचे 22, राष्ट्रवादीचे 2, इतर 2 असे एकूण 70 उमेदवार. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांसाठी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. सर्वाधिक बिनविरोध उमेदवार हे कल्याण डोंबिवली, त्यानंतर पनवेल, धुळे, जळगाव, भिवंडी, पुणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निवडून आलेत. मुंबईतही अनेकांनी उमेदवारी मागे घेतली, पण तिथे बिनविरोध उमेदवार तुलनेनं कमी निवडून आलेत. पण प्रश्न पडतो, बिनविरोध निवडणूक होऊ तरी कशी शकते? चला मुद्देसूद समजून घेऊया. याचं पहिलं कारण आहे बंडखोरांना थांबवण्याची सेटिंग. पक्षात तिकीट न मिळालेल्या इच्छुकांना दबाव, प्रलोभनं किंवा समझोता करून फॉर्म माघारी घ्यायला भाग पाडलं जातं. कधी भविष्यात पदाची हमी, कधी पक्षात महत्त्वाची भूमिका, तर कधी थेट दिल. दुसरं कारण पैसा आणि खर्चाचा दबाव. महानगरपालिका निवडणूक म्हणजेच कोट्यावधींचा खर्च. जिंकण्याची शक्यता कमी वाटली तर उमेदवार स्वतःहून माघार घेतो. काही ठिकाणी विरोधी उमेदवाराचा खर्च पक्षाकडून देऊन त्याला रिंगणाबाहेर बसवल्याच्या चर्चाही आहेत. तिसरं कारण आहे कायदेशीर खेळी. सत्ताधारी पक्षांकडे वकिलांची मोठी फौज असते. जात प्रमाणपत्र, मालमत्ता विवरण, गुन्हेगारी पार्श्वभूमी अशा छोट्या चुका शोधून विरोधकांचे नामांकन अर्ज बाद केले जातात. चौथं कारण आहे बाहुबली आणि दबाव. संवेदनशील भागात बाहुबली नेत्यांच्या विरोधात उभं राहणं तसं धोकादायक ठरतं. मनी आणि मसल पॉवर वापरून उमेदवारांना माघार घ्यायला भाग पाडलं जातं. आता पाचवं कारण आहे आपापसातील राजकीय समजूत. स्थानिक पातळीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अघोषित समजूत होते. तू हा प्रभाग सोड, मी तो प्रभाग सोडतो, खर्च वाचतं, नातं टिकतं, पण लोकशाही हरते. बिनविरोध निवडणूक झाली की मतदारांना मतदानाचा अधिकारच मिळत नाही. निवडून आलेल्या नगरसेवकाला जनतेची जबाबदारी कमी वाटते, कार्यकर्त्यांची निष्ठा ढासळते आणि राजकारण मतांपेक्षा पैशांवर अवलंबून राहतं. बिनविरोध निवडणूक कायदेशीर जरी असली तरी ती लोकशाहीला घातक ठरू शकते. आता याच गोष्टीची दुसरी बाजू समजावून घेऊयात. निवडणूक बिनविरोध झाली हा शब्द ऐकायला छान वाटतो, प्रतिष्ठेचा वाटतो, पण एक साधा प्रश्न आहे, निवडणूक खरंच बिनविरोध होते का? आपल्याकडे एक समज असा आहे की एखाद्या उमेदवाराच्या विरोधात कोणी अर्ज भरला नाही तर तो बिनविरोध निवडून आला. पण कायद्याच्या नजरेत हे चित्र तितकं सोपं नाही. मी कायद्याची अभ्यासक नाही, पण कायदा हा माझा आवडीचा विषय आहे आणि तो अभ्यास करताना माझ्यासमोर आला People's Union for Civil Liberties विरुद्ध युनियन ऑफ इंडिया, अर्थात PUCL विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हा सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल.
2013मध्ये दिलेल्या या निकालानं मतदारांना NOTA, none of the above म्हणजेच नकाराचा अधिकार मिळाला आणि या निकालाच्या आधारे दिल्ली राज्य निवडणूक आयोगानं 2022मध्ये एक स्पष्ट आदेश दिला. या आदेशात काय म्हटलं होतं? नोटा हा काल्पनिक पण जिवंत उमेदवार आहे. म्हणजे आज कोणतीही निवडणूक असो, EVMवर तुम्ही म्हणजे उमेदवार आणि तुमच्या विरोधामध्ये नोटा असतो. मग प्रश्न असा आहे, माझ्या विरोधात कोणीच नव्हतं हे विधान खरं कसं मानायचं? आणखी महत्त्वाचं म्हणजे जरी एकच उमेदवार असला तरी मतपत्रिकेवरती म्हणजेच EVMवरती नोटाचा पर्याय देणं बंधनकारक आहे. आणि जर त्या उमेदवारापेक्षा नोटाला जास्त मते मिळाली तर कायद्यानुसार कुणीही विजयी ठरत नाही, त्या ठिकाणी फेरनिवडणूक घ्यावी लागते. म्हणजेच मतदारांचा आम्हाला हा उमेदवार नको हा कौल कायद्यानं मान्य केलेला आहे. मग आज जे बिनविरोध निकाल मोठ्या अभिमानानं सांगितले जात आहेत ते खरंच लोकशाहीच्या कसोटीवरती टिकतात का? जर नोटा हा उमेदवार आहे तर त्याच्याशी लढायला काय हरकत आहे? खरंच जनतेसाठी काम करायचं असेल तर जनतेचा कौल घ्यायला भीती का? कारण शेवटी लोकशाहीत सत्ता पक्षाची नसते, लोकांची असते आणि लोकांचा कौल हाच खरा निकाल असतो. पण आता यामध्ये आणखीन एक ट्विस्ट आलाय. विरोधकांनी या बिनविरोध निवडीबद्दल आक्षेप घेतलाय. राज्य निवडणूक आयोगानं या बिनविरोध निवडणुकींचा सविस्तर अहवाल मागवलाय. राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिल्यानंतरच त्या उमेदवाराला विजयी घोषित करण्यात यावं असं या आदेशात म्हटलेलं आहे. त्यामुळं बिनविरोध निवडून आलेले उमेदवार सध्या तरी गॅसवर आहेत.